नमस्कार शेतकरी बांधवांनो, टोमॅटो शेती ए टू झेड ह्या आपल्या मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टोमॅटोच्या योग्य जातींची निवड कशी करावी आणि लागवडीपूर्वी मातीची तयारी कशी करावी. या दोन्ही गोष्टींचा पीक उत्पादनावर थेट परिणाम होतो. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या दुसऱ्या भागाच्या विषयाकडे. टोमॅटोच्या प्रमुख जाती कोणत्या ते आपण पाहूयात. महाराष्ट्रासाठी उन्हाळी लागवडीसाठी शिफारस केलेल्या जाती आहेत त्या म्हणजेच एन एस आठशे पंधरा, ज्यामध्ये उष्णतेस सहनशील, गोलसर फळे, चांगली वाहतूक क्षमता आणि पीक अधिक उत्तम असतं. अर्का रक्षक, रोगप्रतिकारक उत्तम, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात उत्पादन वाढतं. टी ओ बत्तीस एक्कावन्न यामध्ये उच्च उत्पादन क्षमता आणि फळाचा रंग आकर्षक असतो. अभिनव, स्वर्णमा, नंदिनी, वैभव स्थानिक मार्केटसाठी लोकप्रिय आहेत. या पिकाच्या जाती निवडताना कोणते विचार करण्याचे मुद्दे आहेत ते आपण पाहूयात. हंगामानुसार रोगप्रतिकारक शक्ती, फळांचा आकार, वजन, साठवण क्षमता, फळ काढणीनंतर किती दिवस टिकते, विक्रीसाठी कोणते जात योग्य आहे, प्रोसेसिंग किंवा टेबल वापर कसा असावा याविषयी आपण नक्की विचार करा. बी उपलब्धता आणि उपचार. ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति एकर लागवडीसाठी प्रमाण लागतं. बियाणे खरेदी करताना कंपनीची गुणवत्ता आणि विश्वासार्हता पाहावी. बियाणे पेरणीपूर्वी धायरम तीन ग्रॅम किंवा किलो आणि बाविस्टीन एक ग्रॅमने प्रक्रिया करावी. मातीची तयारी, मातीचे प्रकार ह्याप्रमाणे काय माहिती असावी ते आपण जाणून घेऊयात. मध्यम काळी, हलकी आणि वालुकामय जमीन असावी. सेंद्रिय द्रव्याने भरपूर चांगला निचरा होणारी जमीन असावी. पी एच सहा ते सात पॉईंट पाच इतकं असावं. पूर्वतयारी काय आहे ती आपण जाणून घेऊयात. एक ते दोन खोल नांगरण्या करून ढेकळे फोडा. दोन वेळा कुळवणी करा. शेणखत, वर्मी कंपोस्ट दहा ते बारा टन प्रति एकर टाका. शेवटच्या कुळवणीवेळी ट्रायकोडर्मा दोन किलो प्रति एकर मिसळा. आवश्यक असल्यास नीम केक दोन ते तीन क्विंटल टाका. मल्चिंग व बेड तयार करणं.
सध्या प्लास्टिक मिल्चिंग मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, कारणही तसंच आहे. त्याची कारणं काय आहेत ती आपण पाहूयात. तणनाशक गरजांची कमी आहे, मातीतील आर्द्रता टिकवतं, तापमान नियंत्रित करतं, फळांचा थेट जमिनीशी संपर्क होत नाही. बेड तयार करताना एक मीटर रुंदीचे बेड्स असावेत. मधोमध ठिबक टाकणं, मिल्चिंग फिल्म अर्थातच जी पंचवीस मायक्रोन जाडीची आणि काळी आणि सोनेरी अशी असते. जमिनीचे परीक्षण आणि खत सल्ला ह्या मुद्द्याअंतर्गत आपण काय काळजी घ्यायला हवी तर लागवडीपूर्वी मातीचं परीक्षण करणं आवश्यक आहे. त्यावर बेसल डोस ठरवता येतो. डी ए पी पन्नास किलो प्रति एकर आणि सुपर फॉस्फेट शंभर किलो प्रति एकर, सेंद्रिय खत दहा टन प्रति एकर. सूक्ष्म अन्नद्रव्याची माहिती काय आहे ती आपण पाहूयात. झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम माती परीक्षणावरून वापर करावा. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहिलं की योग्य जातींची निवड आणि मातीची तयारी कशी केली जाते आणि त्याचे उत्पादनावर कसे परिणाम होतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत रोपे तयार करणं आणि लागवड कशी करावी. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर मग खाली कमेंटमध्ये जरूर आम्हाला कळवा आणि Palvi Agrico चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.